काय ग तू इथं बसली घरात? स्वयंपाकाचं वाटोळं केलंय, चवडी चवडी भाकरी लावून ठेवते, ते कोण खायचं?
कोण खायचं?
हा
तुम्ही नाही खाल्लं काय?
आम्ही खाल्लं, पण तू नुसती थापून तू ती इथं बसती, थापून तू ती इथं बसती.
आता मग तुम्हीच सांगा त्यांनी नुसतं थापून ठेव थापून ठेव थापून तर टीव्ही तर तुम्हाला खाता नाही येत का मग?
मग तुला परमान नाही का करण्याचा?
आता करते ना एवढं, आता काय नाही केलं बरं मी,
नुसती थापी ती की बसली, थापी ती की बसली.
मग काय करू दुसरं?
सा विचारायचं मला बाई की आ, त्या बाई किती भाकरी करू?
हम्म रोजच करीते एवढ्या. तुम्हीच म्हणता थोडं चार वाढून ठेवत जाय, चार वाढून ठेवत जाय.
तुझ्या मोर तर माझी अक्कलच गेली बाय. तुझ्या मोर माझी अक्कल चलतच नाही.
बरं झालं, म्हणजे आता मीच चालत जाईन.
हा माय नाही अक्कल चलत.
हम्म
आम्ही परपंच केला पण असं उधाळलं नाही.
आता म्या काय उधळलं?
आता ते काय घरात नाचतोच चाललाय.
पण तुम्हीच सांगता ना त्या बाई एवढं करून ठेवत जा, चार लोक येता एक्स्ट्रा येत्या एक्स्ट्रा करून ठेवीत जाय. मी तर करीते, तुम्हाला खायला नको काही नको, तसंच वाताडात पडत होती.
मग आम्ही का टोपलं भाकरी खाऊन मरायचं का फुगून?
कोण खाईन मग? नुसतं जेवणाचं नाही, तुम्ही सगळ्याच कामात माझ्या नुसतं खोळंबा करीत राहतात.
जर न तर नको नकोच तेवढा केलाय मला.
का काय नको नको केलं मग बरं झालं, आजपासून मी बसून राहते आणि तुम्ही सगळे काम करा.
मग मी तू सु- मी सुनन तू सासू का?
आता मग मी तरी काय करू? मी काय काम केलं तर तुम्हाला कधी आवडलंय का ते?
तू लक्षच कसं नाही का कामाव?
आता काम लक्ष एवढं सगळं काम मीच तर करते ना, दुसरं कोण येतं करायला?
मग मी काय हातच लावित नाही का?
आणि तसं कुठं काही काम करीत्या? मी काय काम केलं फक्त टोकायचं काम करत्या, दुसरं काही नाही करते तुम्ही.
आता मीच कुठंतरी जाते.
हम्म एवढं म्हणलं म्हणजे झालं.
हा मीच जाते कुठंतरी बाई, तुपली राहा.
हा आता एवढं लगेच आता लेकाला सांगून द्यायचं म्हणजे झालं रे का विकत आहेच माया कुदायला.
तुला राटोया सांगते,
हा बरोबर आहे बरोबर, हेच ना असं चुकल्याचं काम करत्या तुम्ही.
राटोया सांगते.
सांगा मग, मी नाही घाबरत तुमच्या लेकाला, काय बोलणार आहे तू?
रट्टू नाही मी, रट्टू नाही, पोराला चोपावं लागेल, मी चोपीन तुला.
तेवढंच राहील आता.
हा.
तुम्ही चोपवलं मी गप राहते, मी जाईन माय माहेरी निघून, मग बसा इथं बोंबलत.
मग मग आता काय करायचं?
काय करायचं मी सांगितलंय, मी जेवढं बरोबर काम करते ना तसंच राहणार काम, माझ्या कामात काहीच खोळंबा होणार नाही. तुम्ही पण मध्ये मध्ये करायचं नाही, आताच सांगते.
नाही नाही, तू सगळं शिळ करून तुती आणि तुला कमवायचं नाही ना, तुला आयते येते तुला काय?
मला काय मला काय म्हणजे काय,
हा हा काय येते तुला अशी कामाला हो उन्हात, मग तुला कळन ऊन काय चिची.
राहू द्या, मस्त काम केलेत मी.
हा केल्यात.
तुम्ही नाही हे ना नाचतोशी तर नका सांगू मला.
तुझं रूपच सांगते मी कशी काळी कर्जीत झाली उन्हानी. हा काय मग घरात, काय मग घरात सासू मारी ती काय?
आता मग मी काय मी काय कलर लावून घेऊ? नाही मग आता मी ना बाहेरच पळत राहते नुसती.
लोकांना खायला बेटानी नाही, बघुलीच्या बघुली टोपच्या टोप कालवान वाया घाली होती भाजी.
मी मापातच करते. तुमचा लेक तरी घरी खातो का? आणि सासरे ती तरी घरी खाते का?
अगं पोर मा बरं आहे.
हम्म, ते किती बरं आहे ना माहिती मला.
काय का होईना. या घराण्याला तुलाही खराब लागली बाय करून कोण कोण मला बुद्धी आली तुला कराय वर.
तवा तर लय आले होते बाई, सुनबाई लय भारी लय भारी लय भारी.
हा, लय भारी आहे, लय भारी आहे.
तवा नाही विचार करता आला का?
ज्याला नांदायचं नाही त्याला बारा बुद्धीन फळड कपाळन बांधली चिंधी.
हम्म, चांगलंय.
हे उद्योग आहे.
हाय उद्योगाचे मला तसे तुम्हाला वाटत ना तसं समजा.
हा,
मी बघन माझं माझं काय करायचं आणि काय नाही, तुम्ही नका सांगू मला.
तुझ्या मना होऊन दे. आता मी ना सगळं तुझ्या सोपवणार आहे.
हा ना, बरं झालं मग मी जे करते ना तेच घ्यायचं फक्त.
हो हो हा.
काय झालं?
काय झालं तुमचं?
हे बघ ही तुमची आई सारखी बोलत राहते मला घेणं देण्याचं.
सारखी बोलती म्हणजे काय येडी बिडी काय ती? काहीतरी चुकलं म्हणून बोलत असेल ना तुला.
अरे थापून आणला बाकरी तुती बोलाय गेला सासू आहे बोलणार.
ऐ कशाला एवढे बाकरी तापून ठेवती?
मी मापातच अं, थापीन ठेवी ती. तुम्ही खाते का हो घरी? तुम्ही नाही जेवती, अण्णा नाही जेवती, ते जाते बाहेर खायला, मग कोण खाईन घरचं?
जात असेल थोडंफार वायाला, जाऊ दे आता काय आहे, नाही का?
थोडंफार गेलं असेल म्हणून करत असेल बडबड.
जा गेला असेल वायाला, हे नाही समजून घ्यायचं. हा
अहो पण माझ्यामुळेच जातं का व्हायला? तुम्ही आता जर तुम्ही वेळेवर जर घरी जेवण केलं तर काय व्हायला जाईन का ते?
नाही नाही ते नाही जाणार, बरोबर आहे.
मग
पण वाया घालू नको हे सांगितलेलं काय चुकीचं आहे का तुला?
अहो पण माई काय चूक आहे? मी बरोबर मापातच ठेवते, परत थोडंसं कमी पडलं का आई मलाच बोलत. मग ते दोन चपात्या एक्स्ट्रा नाही करता येत का? दोन भाकरी एक्स्ट्रा नाही करता येत का?
मग बोलल्याने काय बारीक होती काय तू अजून?
तुला काय माहिती बाळा बाई उधळ मानकी.
आई आ तू बी नीट सांग की समजून, असलं बोलतात वय लगेच.
अरे ती तुम्ही नसल्या मला उलट पालट बोलती, तुमच्या देखता निहार बोलती.
मी का कुठं बोललोय उलट पालट?
मला म्हणजे तुम्ही खात नाही, मला मरायचं का त्या भाकरी खाऊ? हा
आता
थोडंफार होत असेल मला, थोडं उलट पालट होत असेल, जाऊ नाही का काय आता हिनी समजून घ्यायला पाहिजे. हा
आता घेते समजून तुझ्या मनाव कर.
नाही नाही मनावर नाही, आणि थोडंफार ऐकून घ्यायला बी शिक. वाया गेलेलं बोलली म्हणजे ते आपल्या संसारासाठी बोलती काय, तिचं काय आता राहिलं नाही याच्यात. तिला काय करायचंय, रोज दहा फेकून दे. मग चांगलं सांगितलं ना थोडं ऐकून बी घ्यायचं मग. आणि त्यांची भाषा असेल थोडी तिखट, आता ते गावाकडे राहून कष्ट करून त्यांची भाषा बी तशी झाली आहे, स्वभाव तसा झालाय, आपण सांभाळून घ्यायचं ना. आपल्यासाठीच केलं ना त्यांनी कष्ट. एखादा शब्द गेला की लगेच धरून बसायचं का ती?
तू बी तिला समजून सांगत जा, कशाला येड्यागत करती, समजून सांगायचं तो. हा
आता मी समजून तिला सांगितले, कटाळले मी तिला, तिला मी जोडून काढणार आहे.
नको जोडीत बिडीत नको बसू, काय जोडायचं ते आम्ही जोडत बसतो, तुम्ही काय वाईट होता आता. तुमचं काय नाही, आपलं समजून सांगायचं काम आहे तेवढं सांगत जा. आणि तू एखादा शब्द जास्त गेला म्हणून लगेच उलट नाही बोलायचं.
आणि तू लई लोक नुसतीच गाडी फिरू त्यांनी झाली लाडकी आणि माया येतंय ते समज.
मी कुठं घेऊन फिरतोय? नाही बाबा, माझी काय लाडकी बिडकी नाही, आई मला प्यारी.
हा हा होय. मग आता मी काय म्हणणार नाही तुमचं, तुम्ही पगा ते शिळ वाया जाऊ काय जाऊ, आपण मध्ये बोलणार नाही.
नाही नाही असं थोडं तिचं बी ऐक जा बाबा, तिचं ऐकत जा, थोडं हिला सांभाळून घेत जा, दोघींना सांभाळून घ्यायचं काम तुझं आहे बाबा.
आबा तेच करतोय, मधलं माकड झालंय माझे फार.
हा नाही ते आहे तुझं बरोबर आहे.
हा बरं जावा, चला काम करा जरा.
हा जा घरात.